अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक तेरा मधील जैन पार्क येथे स्थायी समितीचे माजी सभापती अविनाश घुले यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालाय. अहिल्यानगर शहरातील नागरिकांचे मूलभूत प्रश्नांपासून विकासाची कामे मार्गी लावली, यामुळेच शहर झपाट्याने विकसित होत आहे. त्यामुळे नागरिक देखील मोठ्या संख्येनं वास्तव्य करतायत. हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या वाडिया पार्क येथील सभेत राज्यातील तीन शहरांचं नाव बदलण्याची घोषणा केली होती. यात सध्याचे अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव हे झाले. यासाठी राज्य सरकारचे आभार मानले पाहिजे. शहरातील डीपी रस्त्यांची काँक्रिटीकरणाची कामं सुरू असून संपूर्ण शहर विकासाच्या दृष्टीनं maharashtraच्या नकाशावर आलंय. महापालिकेच्या माध्यमातून शहर स्वच्छतेचं काम सुरू झालंय, तरी नागरिकांनी आपला कचरा घंटागाडीतच टाकावा यासाठी नागरिकांमध्ये जनजागृती केली जाते. पुढच्या पिढीचं आरोग्य निरोगी आणि सदृढ राहण्यासाठी स्वच्छतेचं महत्त्व समाजात पोहोचलं जाईल. संत गाडगेबाबा यांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून तसेच हातात झाडू घेऊन स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं होतं. आत्ताच्या काळात स्वर्गीय आर आर पाटील यांनी हगणदारी मुक्त गाव आणि स्वच्छता अभियान यशस्वीपणे करून दाखवलं होतं. आज या देशात पंतप्रधान नरेंद्र modi स्वतः हातात झाडू घेऊन स्वच्छतेचं महत्त्व देशाला सांगतायत. त्याचं अनुकरण प्रत्येकानं करावं. असं झाल्यास एक दिवसात अहिल्यानगर शहर स्वच्छ होईल. स्थायी समिती माजी सभापती अविनाश घुले यांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी मोठा निधी उपलब्ध करून घेतला. त्यामुळे प्रभागातील मूलभूत प्रश्नांपासून विकासाची कामे पूर्ण होताना दिसतायत, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक तेरा मधील जैन पार्क येथे स्थायी समितीचे माजी सभापती अविनाश घुले यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी स्थायी समिती माजी सभापती अविनाश घुले, विपुल शेटिया, अमोल पारख, राजू शेटिया, महेश भळगट, संजय बोरा, rahul gandhi, नीरव भाटे, राजू छजलानी, सत्यजित शिंदे, मदन पितळे, विलास छाजेड, सुरेश गांधी, राजू बोरा, अनुप गुंदेचा, विष्णू बल्लाळ, सुरेश दरक, दिलीप पोरवाल, सुरेश रासकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते. तर यावेळी बोलताना माजी सभापती अविनाश घुले म्हणाले, प्रभागातील विकास कामांचा आराखडा तयार करून नियोजनबद्ध कामे हाती घेतली, ती टप्प्याटप्प्याने कायमस्वरूपी मार्गी लावली. जमिनी अंतर्गतील ड्रेनेज लाईन, पाण्याच्या लाईनची कामे आधी मार्गी लावली, त्यानंतरच रस्ता काँक्रिटीकरणाची कामे पूर्ण केली असल्यामुळे प्रभागातील नागरिकांचा दळणवळणाचा प्रश्न मार्गी लागलाय. नागरिकांना सोबत घेऊन विकास कामे केली असल्यामुळेच नागरिक समाधानी आहे. आमदार संग्राम जगताप यांनी विकास कामांसाठी मोठा निधी उपलब्ध करून दिल्यामुळेच प्रभागाचा विकास कामातून कायापालट झाल्याचं घुले यांनी म्हटलंय.
अहिल्यानगर शहरातील या मार्केट यार्डच्या परिसरामध्ये असणारं आपलं जैन पार्क, या जैन पार्क या सोसायटीमध्ये आपण पाहिलं की गेल्या काही दहा बारा वर्षापूर्वी याची स्थापना झाली आणि एक मोठी एक संपूर्ण आपली एक चांगली कॉलनी, एक व्यापारी वर्ग असेल किंवा समाजामध्ये एक चांगला दर्जाचं स्थान असणारी लोकं या जैन पार्क या परिसरामध्ये रवासा करता आली. आणि आपण पाहतो की हेच नाही तर अहिल्यानगर शहराच्या मागच्या दहा बारा वर्षाच्या कालखंडामध्ये आपण जर पाहिलं तर अहिल्यानगर शहर हे पूर्वी फक्त काही मर्यादित शहर होतं, पण आता आपण पाहतो की मागच्या दहा बारा वर्षाच्या कालखंडामध्ये या शहराची व्याप्ती प्रत्येक उपनगर हे मोठ्या झपाट्याने वाढलं, तिथं लोकवस्ती वाढत गेली. आणि मी अनेक वेळेला सांगत असतो की शहर कुठलं वाढत असतं की ज्या ठिकाणी विकास काम होत असेल, जिथं सुविधा मिळत असतील तिथं लोकं रवासा करता जात असतात. आणि फक्त सुविधा मिळाल्या म्हणून लोकं जातात असंही नाही, लोकांना कोणाचा त्रासही नको असतो. आणि म्हणून जर त्रास झाला तर लोकं पुढच्याला सांगतात इकडे काही येऊ नको. आणि मग आपल्या शहरात जर पाहिलं तर एक चांगल्या गुणागोविंदाने सगळे राहणारे लोक आहेत, व्यापारी वर्ग व्यापार करतात, उद्योग करतात. ठराविक जर काही मध्यवर्ती शहरात जर सोडलं तर कुठं वर्गणी मागत नाही, कुणी काहीच करत नाही. नाही तर पूर्वी आपण पाहायचो कुणी नाटक आणायचं, वर्गण्या गोळा करायचं, कुणी काहीतरी आणायचं, सारखे मंडळ यायचे, हे झालं का ते वर्गण्या मागायचे. पण आता काय तुम्हाला पावती तर सुद्धा घोषित द्यायची असते तेवढी द्या, पण बाकी आता तसं फक्त काही छोट्या एक चौकामध्ये मला वाटतं मध्यवर्ती ठिकाणी पावतीला आग्रह आहे की प्रिंटेड पावती येते दहा हजार अकरा हजार, बाकी कुठं तसा आता त्रास राहिलेला नाही. त्यामुळे आपलं अहिल्यानगर शहर हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललं नाही, वस्तुस्थिती आहे ना, प्रिंटेड पावती ती पाच हजार अकरा हजार अशी काहीतरी, पण आपल्याकडे कुठं वर्गण नाही. आणि एक चांगल्या प्रकारे म्हणून शहर आता वाढत चाललेलं आहे. तसं आपल्याला पूर्वीचं नाव वेगळं होतं, नाव बदल्याचा विषय आल्यानंतर तसं आपण जुना जर इतिहास काढला, स्वर्गवासी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी घोषणा केली होती नव्वदच्या दशकामध्ये ज्यावेळेला आपल्या वाड्या पार्कमध्ये सभा झाली तर तिथनं महाराष्ट्रातल्या तीन शहरांचे नावं, तीन जिल्ह्यांचे नावं त्यांनी विशेषतः आवर्जून उल्लेख केला की जुने नावं आता तुम्ही घेऊ नका. आणि त्यांनी आपल्या शेजारी असलेला जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर त्यांनी नाव दिलेलं होतं. इकडं कर्नाटकच्या बॉर्डरवरती असणारा जिल्हा त्याला धाराशिव नाव दिलेलं होतं.
उस्मानाबाद.
नाही, धाराशिव धाराशिव जुनं नाव आपण घ्यायचं नसतं.
हा, आता धाराशिव.
आणि आपल्याकडं आपल्याकडं अहिल्यानगरच्या ऐवजी त्यांनी अंबिकानगर जाहीर केलेलं होतं. मग मध्यंतरच्या काळामध्ये ज्यावेळेला नाव बदलाचा विषय आला तर आपल्यातली दुका काही लोकं महानगरपालिकेकडे गेले, जिल्हाधिकारी साहेबांकडे गेले, त्यांनी पत्र दिलं की इथं आनंद ऋषी महाराज साहेबांचं समाधीस्थळ आहे, हिला आनंदनगर करा. काही लोक महात्मा फुलेनगर करावं असे मागणी झाली, काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करावं असे नाव झाली. पण तिथं आपल्याकडं ठरल्यानंतर ते नाव बदललं, पण सगळ्यांची भावना एकच होती की हरकत नाही, काय द्यायचं द्या, पण ते नाव जुनं बदला ही मात्र तुम्हाला सांगतो ही मागणी होती. आणि शासनाने मात्र ती ऐकली, त्याबद्दल शासनाचे मनापासून अंतःकरणापासून आभार आपण सगळ्यांनी व्यक्त केले पाहिजे. कारण की आपण पाहतो नावात सुद्धा फार प्रॉब्लेम असतो पप्पू शेठ. आता तुम्हाला लोक पप्पू शेठ म्हणतात तेवढं आदराने हाक मारतात, प्रेमाने हाक मारतात, पण काही लोकांचं नाव पप्पू नसतो त्याला पप्पू आवाज मारा लागतो, म्हणजे असा सुद्धा भाग असतो. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. आणि का आता तुम्हाला आ म्हणजे आदराने आणि एक आपुलकीने मानतात लोक, पण काही लोकांना त्यांच्या गुणाने म्हणावं लागतं. म्हणजे असाही भाग, दोन भाग असतात. त्यामुळं आपल्या इथं नावात सुद्धा तुम्हाला सांगतो फार मोठा हा दोष हा अहिल्यानगरच्या भूमीमध्ये होता किरण शेठ. म्हणजे हा काय विनोदाचा भाग नाही आहे, हा वस्तुस्थिती आहे. दोष असतो काही, ते दोषगुण काढावं लागतात. आणि म्हणून हे दोषगुण निघाल्यानंतर आपण पाहतो जसं नाव बदललं तसे रस्ते बदलायला सुरुवात झाली. आपण म्हणजे चांगल्या प्रकारे आता या शहरामध्ये चांगल्या प्रकारे हे संपूर्ण शहर विकासाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या नकाशावर देखील यायला लागलेलं आहे. म्हणून हे सगळं कार्य सुरू आहे. आज सकाळी आम्ही आजसुद्धा सकाळी आम्ही सात वाजता आपल्या डी एस पी चौकापासून स्वच्छता अभियान होतं, तिथं चालू झालो, तिथपर्यंत गेलो. कालही मेडिकल असोसिएशननी संपूर्ण बंगाल चौकी परिसरामध्ये तिथं स्वच्छता अभियान केलं. आणि वेगवेगळ्या भागांमध्ये आमचा प्रयत्न हाच आहे की जसं मागच्या दहा बारा दिवसापूर्वी कचरा गाड्यांचं भूमिपूजन केलं, याचं उद्घाटन केलं आणि तिथं जवळपास आम्ही सांगितलं की आपल्याला जवळपास आता अंदाजे पंच्याहत्तर ते ऐंशी गाड्या या शहरामध्ये कचरा संकलन करण्याकरता, कचरा उचलण्याकरता, डोर टू डोर जाण्याकरता आता या दाखल झालेल्या आहेत. त्यामुळे आता कुणी कुठं रस्त्यावर कचरा टाकू नये. आणि मी वारंवार त्या दिवशीपासून सांगतोय, मी आत्तापर्यंत इतक्या वेळा नाव घेतलं असेल की भारतातलं सगळ्यात स्वच्छ शहर म्हणून ज्याला कोणाला पारितोषिक मिळतो ते इंदोर शहर आहे. तुम्ही गुगलवर सर्च करा, इंटरनेटवरती पहा की तिथं तुम्हाला सांगतो कोणाचीच कर्मचाऱ्याची गरज नाही. एकाने कुणी कचरा टाकला तिथं चार जण धावून येतात त्याच्याकडं, हे कचरा पहिले ताबडतोब तू उचल, आणि त्याला दंड लावण्याचं काम सुद्धा महानगरपालिकेत. म्हणजे एक छोटं कचऱ्याचं रॅपर जरी टाकलं तर तुम्हाला सांगतो त्याला कितीतरी हजार रुपये दंड आहे. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्या इंदोरचा श नंबर एक वर येतोय. आपल्याला हळूहळू सगळं करावं लागणार आहे. कोणाला आवडत असेल, कोणाला नसेल आवडत, कोणाला दंड झाला, पण हे करावं लागणार. हे काय आपलं घर आपण स्वच्छ करतो, कचरा बाहेर टाकतो, पण बाहेर सुद्धा आपलं घर आहे. आणि आता स्वच्छता अभियान सुरू आहे, आम्ही डीप क्लिनिंगपर्यंत जातोय. म्हणजे शहरा म्हणजे आजूबाजूची माती खरडून काढणं, कुठं काय करणं, आता हे करायचीच गरज नाही. जर प्रत्येकाने आपलं घर जरी आवरलं आणि बाहेर सुद्धा डीप क्लिनिंग करून घेतली, आणि जिथं जिथं एखाद्याचं दुकान असेल, व्यवसाय असेल, छोटं मोठं काही व्यापार असेल, त्यांनी सुद्धा आतलं झाडल्यानंतर बाहेर डीप क्लिनिंग केली तर शहर तुम्हाला सांगतो एका दिवसात स्वच्छ होणार आहे. हे करायची सुद्धा गरज पडणार नाही. फक्त कचरा तुम्ही गोळा केला की उचलायला गाडी पाठवावं लागेल, एवढंच करावं लागेल. पण हे करावं लागणार आपल्या सगळ्यांना मिळून. तर माझी विनंती आहे की याच्यावर जागरूकता निर्माण करा.
ही काय एकटी महानगरपालिका करू शकत नाही. इंदोरसारखं शहर हे काय फक्त महापालिकेमुळे झालेलं नाही, त्याच्या नागरिकांची मानसिकता आहे की आपलं शहर हे भारतात कायम एक नंबर आलं पाहिजे. तर आपली का आपली सुद्धा मानसिकता आपल्याला करावं लागणार आहे. तर तुम्ही सुद्धा तशी मानसिकता प्रत्येकाने तयार करावी. आणि हे शहर इंदोरच्या धर्तीवरती आज रस्ते होत आहेत, आपल्याला बाकीच्या सुविधा निर्माण होत आहेत. मी आता फार वेळ घेणार नाही, आता काय काय केलं त्याचा काय आता अजेंडा सांगत बसून तुमचा वेळ घेणार नाही, पण आपण सर्वांनी हे इनिशिएटिव्ह जर घेतला तर या शहरामध्ये चांगल्या प्रकारे आपला अजूनही पुढं पुढच्या पिढ्या या निरोगी राहण्याकरता ही सगळ्यात चांगल्या सवयी लावणं गरजेचं आहे. संत गाडगेबाबांनी सुरुवात केली गावोगावी जायची, स्वच्छता अभियान करायचे. नंतर त्याच्यानंतर आपण पाहिलं तर अनेक लोकांनी केली, पण त्याच्यानंतर प्रभावीपणे जर गा गावोगावी जर ती ला संत गाडगेबाबांची अभियान जर कोणी चालवलं असेल तर स्वर्गवासीय आर आर पाटील साहेब हे ज्यावेळेला त्यांनी राज्यामध्ये दोन विभागात मंत्री म्हणून काम केले, गृहमंत्री आणि दुसरं त्यांनी ग्रामविकास मंत्री म्हणून, दोन्ही विभागात तुम्हाला सांगतो त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं. आणि आज जर या देशामध्ये स्वच्छतेच्या बाबतीमध्ये कोणी जागरूकता केली असेल तर या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र modi साहेबांनी तुम्हाला सांगतो स्वतः हातामध्ये खरडा घेतलेला पहिला पंतप्रधान तुम्हाला सांगतो आज आपल्या देशाच्या इतिहासामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हे कशा करता करतात हे लोक करतात म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की मी घेतलाय तुम्ही या, असं त्यांचं म्हणणं असतं. ते काय दिवसभर सकाळपासून ते काय झाडू नाही मारत फिरत, कारण त्यांना शेकडो काम आहेत, देशाचं संरक्षण करायचं, देशाचं रक्षण करायचं, अनेक वेगवेगळे निर्णय त्यांना घ्यावं लागतात, पण तो उद्देश असतो. तर आपण देखील प्रत्येकाने या कॉलनीमधून असेल, प्रत्येकाच्या घराच्या बाहेर असेल, आपलं जिथं आपलं ऑफिस असेल, व्यापार असेल, काही कंपनी असेल, त्या त्या परिसरामध्ये आपण जर सगळ्यांनी मिळून जर स्वच्छता केली, कोणालाही कचरा टाकू दिला नाही तर आपल्याला सगळे शहर एका दिवसामध्ये स्वच्छ होईल. तर आपण सर्वांनी तो प्रयत्न करावा. रस्ते केलेत, करतोय आणि उद्याही करावं लागणार आहेत. त्यामुळे शहर वाढतंय. जुने रस्ते आता आपण पाहतो की डांबरी केले होते पूर्वी, पण ते आता तिथं प्रत्येक गल्लीबोळामध्ये कॉन्क्रीटकरण करणं आणि या सगळ्या माध्यमातून तुमच्या सर्व लोकांचा सहभाग हा देखील महत्त्वाचा असतो. तुम्ही सगळेजण करताय, तुमच्या अंतःकरणापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. अभितात्या असतील, विपुलभाई असतील, आज या ठिकाणी आहेत, ते सगळे प्रयत्नशील असतात. आणि जसं तुम्ही सांगितलं की लोक आता निवडणुका आलेल्या आहेत आणि निवडणूक आल्या परत आपण बोलूच, पण फार आता त्यावेळेस गडबड राहील. पण निवडणुकीमध्ये आपण पाहिलं पाहिजे की आपल्याला काम करणारे लोक या प्रक्रियेमध्ये, मी जसं आपण गणपती चालतो तेव्हाही सांगितलं, हे सगळं त्यावर आपल्याला विचार करावा लागणार आहे. त्यामुळे आता आपण सगळेजण त्या पद्धतीने पुढे जाऊ, चांगल्या प्रकारे काम करू, चांगल्या विचाराचे लोक आपण निवडून देण्याचं काम या अहिल्यानगरच्या महानगरपालिकेमध्ये आपल्याला करावं लागणार आहे. त्यामुळं आज मनापासून तात्यांचे आणि विपुलभाईचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मार्केट यार्ड सीताभवन लॉन शेजारी आज कॉन्क्रिटीकरणाचं उद्घाटन नगर शहराचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय संग्रामभैया जगताप यांच्या शुभ हस्ते हा रोडचं शुभारंभ आज होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र माजी नगरसेवक विपुलभाई शेट्टी असतील, सर्व त्या पारगे मॅडम असतील, कटऱ्या मॅडम असतील आणि कॉलनीतील सर्व सन्माननीय नागरिक, महिला भगिनी असतील.
आज आपण पाहतो नगरमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं ही सुरू झालेली आहे आणि भैयांच्या निधीतून, प्रयत्नातून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या प्रभाग क्रमांक आता पहिला अकरा जुना आणि आता नवीन तेरा या भागाला भैयांनी कायम झुकतं माप दिलेलं आहे. आपल्याला कायम निधी त्यांनी कधी कमी पडू दिला नाही. आणि आपले जे रिलेशन आहेत त्याच्यात भैयांचे डायरेक्ट या जैन पार्कमध्ये बरेचसे जगताप कुटुंबाचे जवळचे लोक आहेत भरपूर, त्याच्यामुळं काका असेल, भैया असेल, कायम या कॉलनीवर किंवा या भागावर कायम भैयांनी काकांनी खूप प्रेम केलेलं आहे. आणि आज आपण पाहतो की नगर शहरामध्ये भैयांच्या नेतृत्वाखाली एक स्वच्छता मोहीम मोठ्या प्रमाणात होत आहे.
बरोबर ना, बरोबर ना.
आता भैया तर स्वच्छताचं हे करूच राहिले प्रत्येक ठिकाणी, पण माझं एक मत असं आहे की जे नगरचे नागरिक आहेत यांचासुद्धा त्याच्यात पन्नास टक्के सहभाग असला पाहिजेत.
कुठे निवडणूक करायची, कुठली करायची, कुठं तिथे कोणत्या बरं घड्याळाचं पाहिजे का?
आपल्यात स्वयंशिस्त आली म्हणजे कचरा आपण गा महापालिकेचे लोक येतात, त्याच्यानंतर काही लोक त्या गाड्या आल्या, घंटागाडी वगैरे नाही आली तर आपण समजू शकतो कचरा टाकला, पण गाड्या येऊन सुद्धा काही लोक म्हणजे नगरकारांना मी आव्हान करतो या निमित्ताने की आपण कचरा हा घंटा गाडीतच टाकला पाहिजे, जेणेकरून आपलं शहर आणि भैयांचा एक मानस आहे की इंदूरच्या धर्तीवर आपलं अहिल्यानगर शहर झालं पाहिजे.
घड्याळ पाहिजे का? नाही नाही ठीक आहे, नाही नाही बघू आपण.
त्या दृष्टिकोनातून आज आपण पावले त्या दृष्टीने करत आहोत. त्याच्यात नागरिकांनी जर त्याच्यात मोठ्या प्रमाणे सहकार्य केलं, गा घंटा गाडी आली की घंटा गाडीत कचरा टाकणं, घंटा गाडी येत नसन तर आमच्यासारख्यांना आपण संपर्क करू शकता आणि त्या माध्यमातून आपण गाडी पाठवण्याची, आता गाड्या पण भैयांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात गाड्या पण घंटा गाड्या आलेल्या आहेत.
बरं बरं चालतं, बरं झालं. द्या. हां संकेत भैया,
तर आपलं प्रभाग माझं तर एक आहेच, पण भैयांच्या दृष्टीने शहराचा जो विकास मोठ्या प्रमाणात चालू आहे, मोठे मोठे रस्ते आजपर्यंत म्हणजे माझ्या मला जसं कळतंय तसे इतक्या मोठ्या प्रमाणात आजपर्यंत कुणीच कामं नाही केले, असे कामं भैयांच्या माध्यमातून इथं मी तर म्हणतो तुम्हाला सांगतो पंचवीस टक्के कामं आहेत फक्त, अजून पंच्याहत्तर टक्के भैयांचे कामं अजून टप्प्याटप्प्याने रोडचे अडथळे होऊ नये त्या प्लॅनिंगनी हे कामं चालू आहेत आणि त्याचा प्रतिसाद आपल्या नगरकरांचा मोठ्या प्रमाणात आम्हाला मिळतोय आणि भैयांना.
सावलीला उभा पाच सावलीला उभा पाच मिनिट. हे भाषण उत्तर सावलीला
आणि आता हा रस्ता आपला जा जास्तीत जास्ती दोन दिवसात आता दोन दोन दिवसात आपला कॉन्क्रिटीकरण पूर्ण होईल आणि कम कमीत कमी पंधरा वीस दिवस आपल्याला क्युरिंगसाठी आपल्याला थोडासा वेळ लागणार आहे.
ऊन चटका मारत या सावलीला उभा त्यांच्या फक्त.
पाणी आपण त्याच्यात सो जसं आपण घराचा स्लॅब बांधल्यावर पाणी काही का प्रमाणात जेणेकरून कॉन्क्रिटीकरण हे पक्कं राहतं, त्या दृष्टिकोनातून आपण इतके दिवस दहा बारा दिवस सहकार्य केलं, अजून एक पंधरा वीस दिवस आपण सहकार्य करू, त्याच्यामुळे आपल्याला निश्चितपणे हा कॉन्क्रीट रस्ता झाल्यानंतर पंधरा वीस वर्ष निश्चितपणे त्या रस्त्याला काही होणार नाही, अशी मी आजच्या कार्यक्रमानिमित्त ग्वाही देतो आणि सगळेजण इथं उपस्थित झालात त्याबद्दल मी आमच्या तिघांच्या वतीने आभार मानतो.
सर्वप्रथम जैन पार्कच्या वतीनं आपले लाडके आमदार संग्रामभैया जगताप यांचं हार्दिक स्वागत.
आज आपल्या कॉलनीचा हा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड होतोय. पहिला सुद्धा जो सिमेंट कॉन्क्रीट प्लस डांबरी रोड झाला तो काकांच्या निधीतून झाला होता आणि हा सुद्धा निधी आपल्याला आज आमदार साहेबांनी उपलब्ध करून दिलेला आहे. तर कॉलनीतर्फे त्यांचं फार फार अभिनंदन आणि कौतुक. आणि सध्या जे आपण नगरमध्ये पाहतोय सगळे रोड जे झालेत, परवा म्हणजे तीन चार दिवसापूर्वी पाहिलं का भैया सात तास कंटिन्युअस बसून होते त्या जो आपला बस स्टँडचा जो रोड आहे, खरंच कौतुक करण्यासारखं आहे. आणि तसेच आपले दोन्ही लाडके नगरसेवक विपुल भैया आणि तात्या यांचं सुद्धा हार्दिक स्वागत. तात्यांना कधीही काही मेसेज टाका, म्हणजे कोणताही मेसेज कोणी जरी टाकला साधा म्हणजे कोणी तरी तो दोन मिनिटात रिप्लाय होऊन त्याचं निरसन होतं. खरंच तात्यांसारखं सुद्धा नगरसेवक आपल्याला लाभलाय, त्याबद्दल त्यांचं सुद्धा कौतुक आणि अभिनंदन.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.